झपाटलेली माणसे या एपिसोडमध्ये आज आपण डॉक्टर भरत वटवानी यांच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. एखाद्या माणसामध्ये काहीतरी करत समाजसेवेचं व्रत अंगामध्ये घुसण्यासाठी एक कुठेतरी काहीतरी घटना घडणं गरजेचं असतं, जिथं या एका मोठ्या कार्याची ठिणगी पडली मनामध्ये असं आपण त्याला संबोधतो. आता हे भरत वटवानी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी छानपैकी डॉक्टरीचं शिक्षण घेतलं. जे काय घरची परिस्थिती होती नव्हती त्यामध्ये अभ्यासाकडं लक्ष केंद्रित करत व्यवस्थित डिग्री त्यांनी घेतली आणि स्पेशलायझेशन केलं ॲज ए सायकियाट्रिस्ट. सायकॉलॉजी, मानसशास्त्रामध्ये नैपुण्य मिळवलेलं हे दाम्पत्य. सायकियाट्रिस्टची प्रॅक्टिस त्यांनी सुरू केली आणि मग जगामध्ये किती पद्धतीने मानसिक खच्चीकरण झालेले आणि मग आपला ज्याला आपण मेन फ्यूज म्हणतो, मेंदू, त्याच्यावर परिणाम झाल्यामुळं कित्येक विद्वान लोकसुद्धा त्यांच्याकडं पेशंट म्हणून येऊ लागले. अर्थात हा सगळा त्यांच्या प्रॅक्टिसचा भाग, जो येईल त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट ते देत गेले. समाजामध्ये एक नाव झालं, एक उत्तम मानसोपचार तज्ज्ञ म्हणून, the best psychiatrist of our India अशा पद्धतीने त्यांना नाव कमवता आलं, नाव कमवलं त्यांनी आणि व्यवस्थित सगळं काही प्रॅक्टिस वगैरे सगळं चालू होतं. एक दिवस हे दाम्पत्य रस्त्यावरनं फिरायला निघालेलं असताना चालत चालतच चालले होते. त्याच वेळेस त्यांना रस्त्याच्या कडेला असलेल्या एका गटाराच्या जवळ दाढी वगैरे वाढलेली, केस वाढलेले, अंगावर मळकट कपडे, परंतु पाहता क्षणीच त्याच्या बॉडी लँग्वेजवरनं असं काही वाटत होतं की हा नक्कीच काहीतरी चांगलं शिकलेला व्यक्ती असावा आणि आज तो विमनस्क अवस्थेत असा रस्त्यावर भटकतोय असं त्या मानसोपचार तज्ज्ञाच्या नजरेला जाणवलं. भरत वटवानी डॉक्टर साहेबांनी त्याचं निरीक्षण करायला सुरुवात केली आणि तेवढ्यात तो व्यक्ती त्या गटारापासनं चालत चालत जात असताना एके ठिकाणी थांबला आणि त्या गटाराजवळ वाकून ओंजळीमध्ये त्यांनी त्या गटारातलं पाणी पिण्यासाठी घेतलं.
तेवढ्यात जाऊन वटवानी साहेबांनी त्याच्यावर झडप घातली आणि त्याला गटाराचं पाणी पिण्यापासून परावृत्त केलं. आता हे रस्त्यात दिसलेलं दृश्य या डॉक्टरला समजतंय, तो एक सायकियाट्रिस्ट आहे आणि समोरचा व्यक्ती हा थोडासा वेडसर झालेला आहे हे न ओळखण्याइतके वटवानी साहेब काही कॉमन मॅन नव्हते. त्यांच्यातला तो डॉक्टर जागृतच होता. त्यांच्यातल्या त्या डॉक्टरनी ओळखलं की हा एक पेशंट आहे, हा एक चांगला व्यक्ती आहे आणि हा आपण हातात केस घेतली तर याला आपण बरं करू शकतो. असं जेव्हा त्यांना क्लिक झालं, जाणवलं मनाला, त्याच क्षणी त्यांनी त्याचा हात घट्ट धरला, त्याला रस्त्याच्या एका बाजूला घेऊन गेलं हे दाम्पत्य. त्याची खूप आस्थेने चौकशी सुरू केली, परंतु त्या विमनस्क अवस्थेत त्याला कोणाच्याही कचाट्यात सापडायचंच नव्हतं. असा जेव्हा डोक्यावर परिणाम होतो तेव्हा अशाच पद्धतीने ती माणसं वागतात हे तुम्हा आम्हालासुद्धा पाहून ऐकून नक्की माहीत असतं. मी तर असं ऐकलेलं आहे, अशी एक केस आहे की सायकियाट्रिस्टची प्रॅक्टिस करता करता, म्हणजे रोज अशा डोक्यावर परिणाम झालेल्या लोकांच्या सहवासात दिवसातले 8-10 तास असेच पेशंट तपासायचे आणि त्यांना औषध गोळ्या द्यायच्या. असं करता करता एका XYZ सायकियाट्रिस्टच्या सुद्धा डोक्यावर परिणाम झाला आणि त्यांनासुद्धा ट्रीटमेंटसाठी वेड्यांच्या इस्पितळात ॲडमिट करावं लागलं. इथपर्यंत त्यांच्या ॲबनॉर्मॅलिटीची लेवल गेली. इतकं त्यांचं मेंदूवर परिणाम झालेली एक केस माझ्या बघण्यात आहे. म्हणजेच या वेड्या लोकांना सुधारता सुधारता कदाचित असा पण किस्सा घडू शकतो, हेच या शास्त्राचं गमक आहे. होऊ शकतं हे. शेवटी मानवी मेंदू हा अनंत गोष्टी सहन करता करता कोणत्या ना कोणत्या तरी अतिरेकी वातावरणाचा त्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो आणि नॉर्मल माणूस थोडासा ॲबनॉर्मलसुद्धा होऊ शकतो. ही सत्यता आहे. कारण मेंदू हा काही अगदी पाषाणाचा बनलेला नाही आहे. त्याला बाहेर घडणाऱ्या गोष्टींच्या संवेदना तिथे सर्वात आधी पोचतात. या भरत वटवानी साहेबांनी आणि त्यांच्या या सुविद्य पत्नीनी त्या व्यक्तीला छानपैकी आधी न्हाऊ खाऊ घातलं, चांगलं पाणी त्याला प्यायला दिलं, चांगलं जेवण दिलं आणि त्यानंतर त्याला स्वच्छ करून मग त्याला बोलतं होण्यासाठी थोडंसं उद्युक्त केलं. त्यानंतर त्यांना सखोल चौकशी अंती असं कळलं की हा एक डिग्री होल्डर इंजिनियर आहे आणि काही कौटुंबिक कारणांनी म्हणा किंवा कोणत्याही कारणाने जे काही असेल ते त्याच्या डोक्यावरती परिणाम झाला आणि तो परिणाम अशा पद्धतीने झाला की तो कोणत्याही प्रकारची नोकरी करू शकणार नाही अशी मनस्थितीमध्ये तो रस्तोरस्ती भटकू लागला. अर्थातच कुटुंबापासून तोडला गेलेला हा व्यक्ती. आजकाल पहा तुम्ही, कुटुंबामध्ये जर कोणी लुळापांगळा झाला तर सरळ आपण कुठल्या तर संस्थेत टाकू, कशाला ह्याला बघत बसायचं, अशा पद्धतीची वागणूक त्या व्यक्तीला दिली जाते. खूप कमी कुटुंब आहेत की जी आपल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला तो काहीही ॲबनॉर्मल वागत असला, काही अपंगत्व असलं तरी पण त्याला शेवटच्या श्वासापर्यंत सांभाळणारी कुटुंब आहेत. पण टाकून देणारीसुद्धा कुटुंब आहेत. अगर आपण अशा काही संस्था पाहिल्या तर तिथं अशा काही व्यक्ती नक्की आढळतात. त्यांच्याशी जेव्हा आपण संवाद साधतो तेव्हा आपल्याला समजतं की घरचं इतकं स्थिर स्थावर असताना या व्यक्तीला असं का बरं निग्लेक्ट करून टाकून दिल्यासारखं का बरं जगतायत ती लोकं. आणि खरोखर अशी काही माणसं पाषाण हृदयी या जगात आहेत. काही संस्थांमध्ये मी स्वतः भेटी देतो, काही संस्थांमध्ये मोफत कार्यक्रम करतो. तिथं मला अशा पद्धतीची काही माणसं मी स्वतः त्यांच्याशी हितगुज केल्यावर मला त्यांचं हे दुःख समजलेलं आहे. म्हणून थोडंसं मी अधिकारवाणीने बोलू शकतोय. भरत वटवानींनी एकच वसा घेतला, या व्यक्तीला बरं करायचं आहे आणि त्याच्या घरी त्याला सोडायचं आहे. आणि त्यांनी त्याला ट्रीटमेंट सुरू केली. त्याला एके ठिकाणी ठेवलं गेलं, तिथला खर्च पण या दाम्पत्याने उचलला आणि यथावकाश 5 ते 6 महिने व्यवस्थित उपचार दिल्यानंतर, त्याच्याशी माणुसकीने वागल्यानंतर त्याला एक जाणीव झाली की चला कोणीतरी आपली किंमत करणारे या जगात आहे आणि हे बळच त्याला लवकर बरं करण्यासाठी उपयोगी पडलं. औषध, गोळ्या या सगळ्या सबसिडियरी गोष्टी ठरल्या. आणि भरत वटवानी या डॉक्टर साहेबांनासुद्धा एक नवा उत्साह आला आणि या एका केसनंतर त्यांचं जीवन पूर्णपणे पालटून गेलं. प्रॅक्टिस करायची, पैसा मिळवायचं ह्या ध्येयापासून ते दूर जाऊ लागले आणि त्यांनी एकच ठरवलं, ध्येय वेड्या माणसासारखं ते झपाटलेलं पण त्यांच्या अंगात भिनलं आणि त्यांनी रस्तोरस्ती अशी फिरणाऱ्या मंडळींना ताब्यात घ्यायला सुरुवात केली, त्यांना बरं करण्यासाठी सुरुवात केली आणि एक सेवाव्रती डॉक्टर म्हणून त्यांचं जीवन सुरू झालं. मग त्यांनी अशा अनंत केसेस डील केल्या.
अर्थातच हे एका उच्च प्रकारचं समाजसेवेचं काम आणि मग त्याची दखल समाजाने नाही घेतली तर नवल. थोडासा उशीर होतो अशा कामांची दखल घेण्यासाठी, तसा थोडा उशीर झालाही, परंतु जगभर डॉक्टर भरत वटवानी यांचं नाव झालं आणि अर्थातच एशियाज नोबेल प्राईज म्हणून ज्याला ओळखलं जातं असा एक सन्मानाचा पुरस्कार, Ramon magasesay पुरस्कार, या पुरस्काराने डॉक्टर भरत वटवानी यांना सन्मानित करण्यात आलं. आशिया खंडातला नोबेलचा पुरस्कार म्हणून हा पुरस्कार गणला जातो मित्रांनो. 1958ला हा पुरस्कार वर्षातून एकदा देण्याची प्रथा सुरू झाली. मग तो वैयक्तिक पण दिला जातो आणि एखाद्या ऑर्गनायझेशनला सुद्धा हा पुरस्कार दिला जातो. एक खूप मोठा सन्मान आहे या पुरस्काराचं. तुम्हाला हा पुरस्कार मिळणं हा एक खूप मोठा जीवनातला सन्मान म्हणून गणला जातो. आपल्या भारत देशाचं नशीब खूप चांगलं आहे आणि त्यावेळेस ते कामसुद्धा तितकंच मोठं काम होतं. The first winner of Ramon Magsaysay Puraskar in India was Acharya Vinoba Bhaveji. त्यांच्या कार्याबद्दल त्यांना हा वैयक्तिकरित्या दिला गेलेला पुरस्कार आणि पहिले पुरस्कार्थी म्हणून भारत देशातलं विनोबा भावेंचं नाव खूपच दुमदुमलं. तर असा हा प्रतिष्ठित पुरस्कार या भरत वटवानी यांना मिळाला आणि त्यांचं कार्य जे काही त्यांनी केलं, जितक्या लोकांना म्हणून त्यांनी आपल्या घरी परत वापस पाठवलं, चांगलं दुरुस्त करून, तंदुरुस्त करून, सायकियाट्रिस्टचा रोल निभावत त्यांना मानसोपचार दिले, त्यांना प्रेम दिलं, त्यांना आपुलकी दिली अशा लोकांना, आणि परिणामतः ते पुन्हा त्यांच्या ओरिजिनल स्वभावापर्यंत पोहोचले, आपापल्या घरी व्यवस्थित त्यांना पोहोचवलं यांनी आणि त्यांचं जीवन पुन्हा सुरू करून दिलं. माणसांमधनं उठलेल्या माणसाला पुन्हा काहीतरी सन्मानाने जगण्याची संधी देण्यात यशस्वी झालेली माणसं खरोखरच पुरस्कारासाठी अतिशय चांगला पर्याय म्हणून त्यांच्याकडं पाहता आला पाहिजे. त्यांचा योग्य वेळी योग्य प्रकारे अतिउच्च प्रकारे गौरव झालाच पाहिजे अशा मताचा मी आहे. तशी तर खूप माणसं या जगामध्ये समाजसेवेचं रवत घेऊन फिरतायत, पण त्याच्यासाठी कुठेतरी मनामध्ये झपाटलेलं पण असणं गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या या झपाटलेली माणसंमध्ये डॉक्टर भरत वटवानी यांचा गौरवार्थ उल्लेख करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. अर्थात KAVI PRAVI'S SHOW YouTube channel हा काही Ramon magasesay पुरस्कारापेक्षा मोठा नाही आहे, परंतु इतका उच्च पुरस्कार मिळवलेल्या माझ्या एका भारतीयाबद्दल गौरवोद्गार काढण्याची संधी मी तर कधी सोडणारच नाही ना.
जे चांगलं आहे त्याचा गौरव नक्कीच केला पाहिजे. जिथं परखड बोलायचं आहे, जे चुकीचं आहे आणि परखडपणे सांगायचं आहे की ते चुकीचं आहे, तिथं चुकीचं म्हणायला घाबरायचंही नाही आहे. That's my very easy nature given by the God and of course by my father. मित्रांनो, भरत वटवानी यांना Ramon magasesay पुरस्काराने जेव्हा गौरवलं गेलं तो क्षण आपल्या भारतासाठी खूपच महत्त्वाचा गणला गेला आणि एक सायकियाट्रिस्ट अशा पुरस्कारापर्यंतचं काम करतो हे सुद्धा अधोरेखित केलं गेलं. चला आपण त्यांचं या पुरस्काराबद्दल खूप खूप अभिनंदन करू आणि त्यांच्यामधलं हे झपाटलेलंपण हा थोडासा साथीचा रोग व्हावा, इतर फॅकल्टीजमध्ये सुद्धा काही डॉक्टरांनी अशा पद्धतीने काहीतरी सामाजिक कार्य करण्याचा वसा घ्यावा, अशी सुद्धा एक आशा माझ्या मनातली मी बोलून दाखवतो. कारण जे काही चित्र दिसतंय आजकाल त्याच्या विरुद्ध असं काही चांगलं चित्र जर दिसणार असेल तर त्या त्या व्यक्तींचा आपण नक्कीच गौरव करू. आशा करूयात या डॉक्टरी क्षेत्रामध्ये अशा माणसांची गर्दी झाली पाहिजे आणि समाजासाठी झटणाऱ्या मंडळींची ही गर्दी या समाजामधल्या असे काही जेव्हा रस्त्यावर फिरू लागतात लोक, मानसिकता खालावल्यावर, मेंदूवर परिणाम झाल्यावर, फॅमिलीमध्ये टॉर्चर झाल्यावर अशी अवस्था येऊ शकते. त्यामुळं एक चांगला सदृढ समाज बनवण्यासाठी किंवा अशी काही लोकं जी भरकटून रस्त्यावर येतात, स्वतःचं घरदार विसरतात, स्वतःचं क्वालिफिकेशन विसरतात, स्वतःच्या अस्तित्वाला शून्य किंमत देत विमनस्क अवस्थेत वाढलेले केस, वाढलेली दाढी, म्हणजे एखाद्या रस्त्यावरच्या आपण कुत्र्यांनासुद्धा जास्त चांगल्या रीतीने आपण गोंजारतो, पण यांना अवहेरलं जातं आणि त्याचा अजून विपरीत परिणाम होऊन ते खालावत जाते त्यांची मानसिक स्थिती. अशा लोकांना त्या गाळातनं वर काढून पुन्हा एकदा माणूस बनवून अरे तू सन्मानाने जगू शकतो हा विश्वास त्यांच्या मनात निर्माण करणारे भरत वटवानी खरोखर सर्वांच्या नजरेत एक श्रेष्ठ डॉक्टर ठरलेत. त्यांना खूप खूप चांगलं 100पेक्षा जास्त आयुष्य मिळावं, त्यांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत, याच या माझ्या चॅनलतर्फे, प्रवीतर्फे खूप खूप मनपूर्वक सदिच्छा आणि पुन्हा पुन्हा या दाम्पत्याचं लाख लाख अभिनंदन.